Hello, मी Komal Popalghat. माझ्या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ब्लाऊजला काज कसे करायचे. चला तर मग सुरू करूया.
सर्वप्रथम आपण काज करण्यासाठी निशाण करून घेऊया. एक निशाण इथे करायचा, एक इथे, मग नंतर मध्ये घडी टाकून मध्ये एक निशाण करून घ्यायचं. त्यानंतर परत एक मध्ये घडी टाकायची, तिथे एक निशाण करून घ्यायचा. या पद्धतीने आपण पाचही निशाण करून घ्यायचे, म्हणजे आपले काच एकसारख्या ठिकाणी आणि व्यवस्थित येतील.
हं.
आता आपण काच कसा कट करायचा ते मी तुम्हाला सांगते. पहिले आपण ब्लाऊज असं फोल्ड करायचं, नंतर कैचीने या पद्धतीने त्याला कट करायचं. तुमच्या पद्धतीने तुम्हाला लागेल त्या पद्धतीने असं कट करायचं. नसेल तुम्हाला कैचीने करता येत तर या पद्धतीने एक सुई भेटते, त्यानेही तुम्ही का
हं, हं.
तुम्हाला सुई कैचीने जमत नसेल तर ह्या सुईने तुम्ही या पद्धतीने असंही कट करू शकता. हे बघा, या पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही कट करू शकता. तुम्हाला छोटंही लागलं मोठंही लागलं तरी हे दोन्ही पद्धतीने असं कट होतं. हे बघा किती छान दिसतंय, कटही व्यवस्थित झालंय, ब्लाऊज फाटायचंही टेन्शन नाही.
हं.
अशा पद्धतीने आपण पाचही ठिकाणी कट करून घेऊया. आता आपण सुईने कसं आता आपण बनव बघूया काच कसा बनवायचा. त्यासाठी आपण असा दोन पदरी दोरा घेणे, असा सिंगल करून हा प दोन पदरी दोरा घेणे. त्यानंतर हा दोरा असा खालच्या साईडनी वरती काढून घेणे.
हं, हं.
असं वरती काढल्याच्या नंतर ही सुई इकडनं अशी मध्ये वरती काढून घ्यायची आणि हा दोरा असा वरतून गोल फिरवायचा, म्हणजे ही आडी अशी पॅक बसते. मी अजून एकदा परत तुम्हाला दाखवते. ही सुई ह्या साईडनी आतमध्ये टाकून ह्या साईडनी वरती काढायची, जिथे आपण काच कट केलेला आहे त्या साईडनी वरती काढायची. नंतर हा दोरा असा समोरून घ्यायचा सुईच्या, नंतर ही सुई अशी वरती ओढून घ्यायची. हे बघा, अशा पद्धतीने आपला काच तयार होणार. मी थोडंसं तुम्हाला करून दाखवते, तुम्ही बघा.
हं.
ह्या पद्धतीने आपण हा काच पूर्ण करणार आहोत. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
हं.
असंच आपण एक एक टाका घेत पूर्ण काच पूर्ण करणार आहोत. जर समजलं नसेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, आपण परत करण्याचा प्रयत्न करू. बघा, या पद्धतीने आपण हा व्हिडिओ पूर्ण करणार आहोत. आता ह्या पद्धतीने आपला काच पूर्ण झाला आहे. तर अशाच पद्धतीने आपण पाचही काच पूर्ण करून घ्यावे. आता हे लॉक कसे करायचे हे मी तुम्हाला सांगते. ही सुई आपण खालच्या साईडनी टाकणे, नंतर ब्लाऊज उलटे करून घेणे, नंतर ही सुई अशी वरती काढून ह्या दोऱ्यातनं बाहेर काढायची, म्हणजे हे लॉक होऊन जाणार. परत एकदा तसंच करायचं, म्हणजे काच उकलणार नाही.
हं.
अशा पद्धतीने आपण पाचही काच पूर्ण करून घेऊ. आता हे आपण कट करू. हे बघा, अशा पद्धतीने हा काच पूर्ण झालाय.
हं.